नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2025 करिता mahadbt पोर्टलवर बियाणे अनुदानाकरिता ऑनलाईन अर्ज जे आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर खरीप हंगाम 2025 करिता महाडीबीटीच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांना जे आहे ते सोयाबीन, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू करून देण्यात आलेले आहेत. तर ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा फार्मर ID आहे ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला फार्मर ID माहीत नसेल तर तुम्ही या ऑप्शनवरती जाऊन या ठिकाणून तुम्ही काढू शकता. तर या ठिकाणी मी माझा फार्मर ID जो आहे तो टाकून घेतो. त्यानंतर OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करतो. OTP तपासा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर प्रोफाईल जी आहे ती माझ्या ओपन झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. यामध्ये तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बियाणे वितरित प्रात्यक्षिक या बाबी निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा वगैरे जे काही आहे ते निवडून येईल. ऑलरेडी तुमची एकापेक्षा अधिक जिल्ह्यामध्ये जर तुमची जमीन असेल तर जिल्हे वेगवेगळे येतील, तालुके पण निवडायचे आहेत. तुमची जमीन जिथे आहे ते निवडून घटक या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर प्रमाणित बियाणे वितरण यावरती तुम्ही क्लिक करून क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार जे आहे ते तुम्ही निवडू शकता, गडीत धान्य. त्यानंतर तुमचं पीक कोणतं पाहिजे तुम्हाला बियाणे ते निवडू शकता या ठिकाणी. त्यासोबत प्रस्तुत क्षेत्र हेक्टरमध्ये टाका असं सांगत आहे. तुमचं जे काही हेक्टरमध्ये क्षेत्र आहे ते टाकून द्यायचं आहे आणि तुमचा फॉर्म जो आहे तो जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. तुमचा ऑनलाईन अर्ज जो आहे तो या ठिकाणी जतन केला जात आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला यस पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मेनूवर जा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे. सादर करण्यासाठी अर्ज सादर करा या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पहा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तुम्ही या ठिकाणून पाहू शकता, या ठिकाणी दिसून येतील. तर या योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्याच योजनेची सर्व अटी आणि पे ॲप्लिकेशन फीज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जी पेमेंट प्रोसेस आहे ती तुम्हाला या ठिकाणी मेक पेमेंट करून पेमेंट जी आहे ती प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मी माझी पेमेंट प्रोसेस करून घेतो.
पेमेंट प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन ID वगैरे या ठिकाणी दाखवला जाईल. त्याचसोबत मित्रांनो, जो काही तुम्हाला ॲप्लिकेशन ID मिळालेला आहे तो ॲप्लिकेशन ID तुम्हाला जतन करून ठेवायचा आहे आणि त्याचे स्टेटस जे आहे ते तुम्ही या वेबसाईटवरून पाहू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण आपल्यापर्यंत पोहोचत असतो. धन्यवाद.